प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये मी सोमनाथ खेमरे आपले पुनः एकदा सरसे स्वागत करतो आज आपण संगमनेचे आमदार अमोल भाऊ खात्यांच्या घरी गर। आलेलो तर आज आपल्यासोबत मुलाखतीसाठी त्यांचे वडील आणि मम्मी आपल्यासोबत जुडलेले तर आपण त्यांच्यासोबत काही चर्चा करायला सुरुवात करूया तर बाबा तुम्हाला अमोल भाऊ आमदार झालं था, तर तुम्हाला एकंदरीत काय वाटतं खूप आणि एक चाळीस वर्षानंतर जनतेचा खूप मोठा आनंद आणि भयमुक्त झाल्याचो खूप मोठं समाधान आज सर्व जयतेमध्ये दिसून येत आहे लोकशाहीची तुम्हाला टाकत सांगते का सर्वसामान्य घरातून मुलं देखील आमदार होऊ शकतात हो आता हे बघा लोकशाही ही तेवढ्यासाठीच आहे का सर्वसामान्य लोकांना आम्ही सगळ्यांना तोच लोकशाहीचा अधिकार त्याच्यामध्ये दिलेला आहे म्हणजे कुठलाही माणूस कुठली व्यक्ती कुठेही राहू शकते उभा राहू शकते निवडून येऊ शकते जर त्याच सर्वसामान्य जनतेने जर त्याला कौल दिला तर ते त्याला कुठलीही अडचण येऊ शकत नाही आपल्यासोबत अमोल भाऊचे आई पण आहे त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आई तुम्हाला काय वाटतं एकंदरीत छान वाटत तुम्हाला वाटलं होतं कधी भाऊ आमदार होईल म्हणून नाही वाटलं कार्यकारीच राहिला तो पण असं वाटलं नाही डायरेक्ट आमदार पण आता आता वाटत होत बाबा ते म्हणजे राजकारण जास्त त्यांचं कल आहे किंवा राजकारणाकडे जास्त वळत आहे किंवा त्यांना त्याच्यामध्ये रुची आहे हे तुम्हाला कधी जाणवलं होतं मी साधारणतः दहा ते पंधरा ना तर ते थोडा थोडा तो हे व्हायला लागला जेव्हा संदीप त्यांच्या म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये होता तर त्याच्यानंतर तो तो थोडा फ्री होता याला त्याच्या पावला तो पाहायचा होतं आणि त्याच्यानंतर त्याला मी थोडं वाटायचं हे करावं थोडीशी म्हणून तो अरे शिल्लक याच्यामध्ये बुवा थोडं थोडं काम करीत राहिला किंवा त्याला इंटरेस्ट असायचा असं वाटायला आलं नंतर आपल्याला खरोखर याच्यामध्ये काहीतरी सुद्धा नाही बुवा राजकारणाचं बाबा आपण वहिनींची म्हणजे तालुक्यात पहिली मुलाखत मी घेतली होती त्यांची त्यांच्या ऑफिस मध्ये ज्यावेळेस विजय होतो त्यावेळेस मी पहिली मुलाखत घेतली होती तर त्यांचे मी काल एक इंटरव्ह्यू ते बोलले की मी आतून भाजीपाला टू व्हीलर जाऊन घेऊन येते म्हणजे तर हे का म्हणजे आणि सर्वसामान्य माणसाचे त्या घरामध्ये जे चालतं ना तेच सगळ्या आमच्या सगळ्या कुटुंबाला ही सवय सामान्यपणे राहण सामान्यपणे जाणं आजही मी माझा मी कुठल्याही गोष्टीचा म्हणजे अभिमान नाही किंवा हे नाही मी सुद्धा आज माझ्या घरी तीन तीन गाड्या आहेत मी कधी मी शेताला जात किंवा हे जात माझ्या टू म्हणजे कुठे जायचं तर मी कुणा जाव आपल्याला मोठी गाडी आहे मग आपण त्याच्यामध्ये बसून गेलं पाहिजे आमच्या कुठंच आग्रह नाही किंवा आमच्या मनात त्याची इच्छा बी जागे होते ना आपण एक गरीब कुटुंबातून आलो याची जाणीव आम्हाला बसू बसवली आणि सर्वसामान्य लोकांच्या व्यथा जे काय असतात हे आपल्यालाच माहिती असतं गरीबालाच माहिती असतं मोठ्या लोकांना त्याची कल्पना नसते याची तर ते मला वाटतं मी देवगावाकडून सांगून येत होतो भाऊ तिथं प्रचार करतो देवगावमध्ये मी तिथे थांबलो आणि तिथं त्यांची पण मी बाईट घेतली होती तर त्यांचा स्वभाव म्हणजे स्वभाव म्हणजे आता आम्ही गावाकडे बघतो सगळीकडे नाही ते असं आम्हाला लोक म्हणजे मुलं सांगतात का मित्र आम्हाला ते असं कोणी आमदार नाही आमच्या घरातलंच कोणतरी मुलगा आमदार झाल्यासारखं भावना होती नाही का आम्हाला असं वाटत नाही कोणी आमदार झाले आमच्या घरातलंच कोणतरी सदस्य आमदार झाले तालुक्याचा अशी ही फिलिंग कशा मुला ए, एक बघा तुम्ही आता हे चार पाच दिवसात जे वातावरण आहे या वातावरण जनते फिरून आला पण आतापर्यंत मी जेवढं माझ्या आयुष्यामध्ये पाहिलं तुम्ही बघा राजकारणी करत त्यांच्या लोकांच्या जोड याला सुद्धा लोक घाबरतात तुम्ही बघा कुठे जा कुठे जा भेटायला जा कुठल्या कार्यक्रमात जा जवळ येण्यासाठी किंवा त्यांना जवळ सुद्धा प्रवेश सुद्धा मिळत नाही पण इथं मी चार दिवसापासून पाहतो लोक त्याच्यात जातात गळ्यात हात घालतात फोटो काढतात किंवा त्याच्याशी मोकळेपणे मन बोलतात ही फार मोठी शक्ती का तर त्याचा स्वभाव इतका मनमुळवा आणि त्याने इतक्या जनतेपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचलेलं आणि सर्वसामान्य ही त्याची भावना आजही आहे पहिलीही होती यापुढेही तर आता चाळीस वर्ष म्हणजे थोडासा काही ठिकाणी आमदार होते त्यानंतर म्हणजे काय त्यांची सत्ता एवढे त्यांना पाडून आमदार होणं म्हणजे एवढे सोपी गोष्ट सर्वसामान्य जनतेने ही जी निवडणूक हातात घेतली तर सर्व लोकांना एकच इच्छा होती का परिवर्तन परिवर्तन होतलं तरी आणि एक बघा हे कधी घडतं हे नाराजी कधी पसरते ज्यावेळेस जनतेपर्यंत कुठल्याच गोष्टी पोहोचत नाही किंवा जनतेपर्यंत कामं होत नाही सर्वसामान्यांना न्याय मिळत नाही या गोष्टी आणि दहशत इतकी दहशत होती इतकी दहशत होती का लोक बोलायला घाबरत होती अक्षरशः आज मला सुद्धा माझ्यासमोर सुद्धा काही लोक हे होते का मग मला पाहिजे तर लोक कधी कधी वास बनायचे काय चाय काय बोलत हे असं होय तस होय म्हणजे इतक्या मोठ्या लोकांना आपल्याबद्दलची दुष्भावना होती लोकांमध्ये आणि या भावनेतूनच लोकांनी जे परिवर्तनाची लाट हाती घेतली आणि सर्वसामान्य जनतेनं अगदी मोकळ्यापणानं त्याचा आम्हाला साथ दिली आणि म्हणून आपण बोलू लागला आई स्वभाव आता आमदार झाले पण ठीक आहे पण आता विकास पण महत्वाचा आहे काम होणं गरजेचं आहे आता मत म्हणजे आहे ना जिल्हा परिषद आम्ही ज्या ठिकाणी शिकलो आज शाळांची परिस्थिती भयंकर आहे सगळे मुलं शहराकडे येत आहे शिक्षणासाठी पण मग शाळा गळत आहेत जे गावाकडे जे प्रश्न मूलभूत आहे ते अजून तसेच राजकारण फक्त पाणी रोड रस्ते याच्यापर्यंत फिरलं पण ते काम होतील त्यांनी जो अभ्यास केलेला आहे त्याचा पूर्ण गरजेवर किंवा ज्या व्यवस्था आहे त्या व्यवस्थेवरच त्याचा जास्त भर आहे आतापर्यंत त्यांनी ज्या लांब तळागाळापर्यंत लोकांची कामं केली किंवा आता सत्ता सत्तानाच काही गोष्टी कसे करता येत नाही परंतु जेव्हा सत्ता असते किंवा ते तुम्ही बघा जरी आता मागच्या दोन अडीच वर्षामध्ये आपल्याकडे त्याच्याकडे कुठले म्हणजे मोठी सत्ता नव्हती तर एकच काय संजय गांधी निराधारच एवढं एक पद होतं ते आल्यानंतर त्यांनी सर्वसामान्य लोक लोकांना खूप मोठा न्याय मिळवून देईल आणि खूप हिरिरीने प्रयत्न करून लोकांना त्याचा लाभ मिळवून देईल तसं ही गोष्ट कशी एखाद्या तळागाळापर्यंत जायचं असेल तर आपल्या हातात काहीतरी लागतं आणि ते करण्याची जिद्दही लागते तसं त्याच्यामध्ये पूर्ण अभ्यास आहे त्याचा आणि नक्की खात्री का कारण सरकार आपलं येणार आहे आपलं आहे आणि त्याला भरपूर मोठी खालची वरची सगळ्याच लोकांची साथ आहे त्यामुळे तो त्या मूलभूत गरजामध्ये तो त्यांनी आता प्रचार सभामध्ये लोकांना सांगितलेलं आहे तर मला प्राथमिक लोकांच्या ज्या गरजा आहेत लोकांचे पाणी प्रश्न असतील किंवा ज्या काही सर्व समस्या आहेत त्या समस्यापर्यंत तू तळागाळापर्यंत नक्की जाण्याचा प्रयत्न करेल कारण त्याची आवड असती त्याला जे आवडतं ना त्याला त्याला सुद्धा मोठे मोठेपणा आवडत नाही कुठले त्याला प्रसिद्धी मिळावं असा त्याचा कुठलाही मी हेतू नसतो आणि तो जो फक्त करतो तो का तुम्हाला काहीतरी तुमच्या चेहऱ्यावर समाधान मिळावं तुमचे कामं व्हावं हाच त्याचा एकमेव उद्देश असतो तरी म्हणून मी खात्री काय माहिती तो तो आपल्याकडं आज शेतकऱ्यांचे प्रश्न खूप गंभीर आहे आज शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या मालाला नाही एका दाण्यापासून चार दाणे निर्माण करण्याची ताकद शेतकऱ्यांमध्ये पण तो गरीब नाही राहिला आपण फक्त अन्नदाता म्हणायचं राजा म्हणायचं पण त्याची परिस्थिती भयंकर आज शहरामध्ये तालुक्यामध्ये कुठं शीतगृह म्हणजे कोल्ड स्टोरेज नाही का जेणेकरून टोमॅटो जर उत्पन्न केलं तर भाव नसला तुम्ही महिनाभर ते साठवून ठेवे आज मार्केट मध्ये कांद्याच्या ट्रॅक्टर ट्रॅक्टर वर नाही तर पण कुठं कांद्याची प्रक्रिया करून त्याची पावडर तयार केली जात नाही तर त्यासाठी शेतकऱ्यांच्या साठी कुठं प्रक्रिया उद्योग उभा राहील का कुठं कोल्ड स्टोरेज उभा राहील का त्याबद्दल आता त्यांचा जे एमआयडीसी आणण्याचा जो काही त्यांचा संकल्प आहे त्यांनी जनतेला आश्वासन दिले गोरगरिबांना मुलांना नोकरी मिळाली पाहिजे किंवा आपल्या आले पाहिजे हा मूळ हेतूच तो आहे ना त्या जर मोठमोठा उद्योगधंदे आपल्याकडे आले mm. तर या व्यवसायातून विल्हेवाट लावताना त्यांना न्याय मिळेल mm. आणि जे सुचिगृह बेरोजगार आहे त्यांना बी नोकरी मिळू शकते हा त्या माझा उद्देश आहेच तर आपल्या सोबत आमदार पप्पा आणि आपल्या सोबत होते तर शेवटी तुम्ही काय सांगाल तालुक्याचे जनतेला दे तालुक्याच्या जनतेला एकच आहे जे आतापर्यंत विश्वास टाकलाय विश्वास तो, तो सार्थक करून नक्की दाखवेल हा मला सुद्धा विश्वास आहे आणि सर्वसामान्य जनतेला विश्वास आहे कारण का तर सर्वसामान्य जनते त्याला काही निवडणूक आली म्हणून त्याला मतदान केलं असं नाही तो त्याच्या वर्ष दोन वर्ष तीन वर्षापासून तो त्याच्या संपर्कात आहे आणि त्याने जे ते तो तळागाळापर्यंत लोकांना पोचलेलं आहे म्हणूनच लोकांनी जी परिवर्तनाची लाट जी केली जी, जी त्याच्यावर विरुद्ध आत्मविश्वास दाखवला ना तो आत्मविश्वास तो नक्की सार्थ केला खात्री मुलाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला काय नाही आता आईवडलं ना काय नको असतं मुलांनी काहीतरी चांगलं मोठं काम करावं असते बघ सर्व आपली मुलं चांगली असावी चांगलं काम करावं आपला याच्यातच आनंद आहे ना तुमचा आमचा आनंद कशात असतो आपल्या मुलामध्येच असतो ना आणि ते समाधानी आपण समाधानी जनता समाधानी तर हाच मोठा खूप मोठा आनंदाचा क्षण आहे आ, ते निवडून पाणी आल त्या वेळेस मध्ये आले होते की कि पाणी आल होत त्याच पूजन करण्यासाठी आमंत्रण भाऊ नाही तर ते चारे पण झाले पाहिजे त्या बद्दल नाही हो नक्कीच होणार कस आहे आता ते काम जवळपास जे मेन साऱ्यांच काम झालेल आहे पाणी लोकां पर्यंत पोहोचेल पर उप काम हे आता याच सरकार आहे तर सरकारामध्ये नक्कीच त्यांनी पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करून जनतेला शेतकऱ्यांना ते पाणी प्रत्येकाच्या शेतात पोहोचवण्याचा शब्द राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिला आणि मी त्याचा पाठपुरावा नक्कीच करेन कर, कारण ही त्याची आजकाळाची गरज आहे आणि जनतेला हे शेतकऱ्यांचे जे पाणी जे म्हणतोय आपण मूळ एकदम गरज आहे आणि ते गरजेचं नक्कीच त्या गोष्टीचा पाठ पुरावा आणि आता यापुढे सरकार केंद्रात आहे राज्यात त्यांचं सरकार आहे कुठल्या निधीची कमतरता जर नसेल तर ते काम करायला कधी काम करून घेतले पाहिजे आणि नक्की होणार याच्यामध्ये काय हे नाही म्हणजे शंका नाही काही कारण कसं होतं आता शासनापुढे मी प्रश्न आहे एवढा मोठा खर्च केला मोठा निधी आला एवढे काम लोकांना जनतेवर पोहोचले त्यांना पाणी देणं हे शासनाचं सुद्धा कर्तव्यच आहे ना दुधाला भाव नाही आता दुधाला भाव आहे तर आपल्याकडे दुधाच म्हणजे या नगरपट्टीमध्ये कसं बघा शेतकरी संघ असतील किंवा काय असतील याचे ज्या पॉलिसी असतील ते काय त्याच्यामध्ये काय माझा एवढा अभ्यास हे जे आहेत हे राजकारणी लोक जे असतात ना ते आता समजा हे बघा सरकार त्यांचे जे सत्ताधारी होते त्यांचे जे प्लॉट किंवा संघ आहेत आता त्यांना याच्यातलं दुःख आहे आपली सत्ता गेली म्हणून ते याच्यामध्ये कुठेतरी जनतेच्या मनात रोष निर्माण करून देणं या दृष्टीकोनातून काही गोष्टी घडून आणण्याचा प्रयत्न करतात आता दोन महिन्यापूर्वी भावतीस दोन रुपयाची कमी होते आणि लगेच कशी कमी होऊ शकतात असं कधी होऊ शकतं या गोष्टी हे जाणून बुजून या गोष्टी घडून आणल्या जातात तुम्ही म्हणून काय सांगू की मूलभूत हे म्हणजे माझा तरी आत्मविश्वास आहे कारण जे मी त्यांची जी काम करण्याची पद्धत पाहतोय किंवा त्यांनी जे माझ्यासमधे त्यांच्या संवाद साधतोय त्या संवादातून मला तरी वाटतं तो तळागाळापर्यंत पोहोचून जनतेची कामं करण्यात यशस्वी नक्की होईल